चला चला मंडळी, आज आपल्या जेवणामध्ये आहे एकदम वऱ्हाडी ठसका. हो हो, वऱ्हाडी ठेचा बनवतो आहे, मस्त चटपटीत आणि झटपटीत, एकदम जबरी झन्नाट. तर ओल्या मिरच्यांचा हा ठेचा बनतो, पण आपण सुक्या लाल मिरच्या वापरणार आहोत. सुक्या लाल मिरच्या गरम पाण्यामध्ये तीन चार तास भिजवल्या होत्या. आता मिक्सरमध्ये खूप सारा लसूण घ्यायचा आहे, ह्या मिरच्या आणि जिरं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. गरज पडल्यास मिरची जी भिजवली होती तेच पाणी आपल्याला वापरायचं आहे. कढईमध्ये तेल तापवून घ्या. तेल जरासं जास्तच घ्यायचं आहे. मोहरी तडकवायची आणि ही पेस्ट पूर्ण त्यामध्ये टाकायची. छान खरपूस भाजायची, कोथिंबीर टाकायची. मस्तपैकी छान आपली ही ठेचा म्हणा किंवा मिरचीची चटणी म्हणा ही तयार होते. आता पूर्ण एक रसरशीत लिंबाचा रस यामध्ये टाकायचा आहे. गॅस बंद करायचा आणि पूर्ण लिंबाचा रस पिळून यामध्ये घालायचा आहे. मस्तपैकी व्यवस्थित मिक्स करा. हा आपला वऱ्हाडी ठेचा तयार झाला आहे. आता आपण मिसळीची भाकरी बनवूया. आता मिसळीची भाकरी म्हणजे काय बरं? अगदी सोपं आहे. ज्वारी आणि सालीची उडदाची डाळ हे एकत्र दळून आणतात. थोडंसं जाडसर पीठ असतं आणि त्याची भाकरी बनवतात. याच्यासोबत बऱ्याच ठिकाणी उडदाचं वरण पण करतात. कोणाला ठेच्यासोबत आवडतं. मस्त थापून घेतलेली आहे मोठी अशी भाकरी आणि तव्यावर टाकायची, छान पाणी लावायचं आहे आणि जशी आपण भाकरी बनवतो तशी मस्त खरपूस भाजून घ्यायची आहे दोन्ही बाजूंनी. तुम्ही बघू शकता की भाकरी छान भाजल्या गेलेली आहे. अशी गरम गरम भाकरी आपल्याला आता ताटात वाढायची आहे. बघा किती छान खरपूस झालेली आहे, छान वाफ पण निघते भाकरीतून. आता हिरवी मेथी कच्चीच, दही, ही आपली भाकरी, त्याच्यावर ठेचा आणि पातीचा हिरवा कांदा, एकदम जबरदस्त असा आजचा आपला मेनू आपल्याला एन्जॉय करायचा आहे. तर हा ठेचा आणि भाकरी तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा. ठेचा करून बघा, आमच्या वऱ्हाडी ठेच्याचा आस्वाद घेऊन बघा. रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching easy cooking.